हॅलो गाईज, तर आज आपल्याला जेवणामध्ये काय जेवायचं आहे? सॉरी सॉरी, जेवण नाही, तर हा आहे नाश्ता. आज जरा स्पेशल नाश्ता आहे आणि तो माझ्या आठवणीतला नाश्ता आहे आणि माझ्या आवडीचा नाश्ता आहे. तर काय नाश्ता आहे तो बघूया. तर हे मी घेतलेलं आहे अंड्याचं निमिष आणि हे आहे गरमागरम कांदा पोहे. आता कांदा पोहेवर काय असं स्पेशल असेल आणि काय असं वेगळं असते? सगळेच कांदा पोहे खातात आणि सगळेच ऑम्लेट खातात, असं काय वेगळं नसते. तर नाही मंडळी, तर मी ह्याच्यासोबत काय खाणार आहे सांगू का? दही. मला कांदे पोहेवर दही खूप आवडतं, तर मी दही कांदे पोहे खाणार आहे. पण मंडळी, दही कांदे पोहे खाताना कधीही चहा प्यायचा नाही, नाहीतर चहा पोटामध्ये फुटतो. तर आपल्याला चहा तेवढा वगळायचा आणि दही आणि कांदा पोहे असं माझा संडेचा बेत असतो. आणि मी मस्तपैकी पोह्यावर दही घालतो आणि छानपैकी दही पोहे कांदा पोहे खातो. तर तुम्ही कांदा पोहे बरोबर काय काय खाता ते सांगा. कोणी शेव घालतं, कोणी फरसाणा घालतं, कोणी फुटाणे डाळ घालतं, कोणी कुणाची वेगळी शेंगदाणे घालतं, तर कुणाची वेगवेगळी पद्धत असते. तर माझी ही पद्धत असते आणि ती तुम्हाला आवडली का नाही ते कमेंटमध्ये सांगा. मला तर कांदा पोहे खूप आवडतात आणि त्याच्यावर दही खायला प्रचंड आवडतं. पण ह्या गोष्टी मी फक्त उन्हाळ्यात करतो, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात अजिबात करत नाही. तर चला मंडळी, आपण कांदा पोहे, दही आणि अंड्याचं निमिष असं तीन पदार्थ खायचे आहेत आणि कामाला लागायचं आहे. त्याच्या आधी छोटीशी वामकुक्षी म्हणजे झोप घ्यायची आहे. खाल्ल्यावर मला जरा झोप येते आणि झोपलं की मी उठतो आणि उठून कामाला लागतो. मग काम आपले चोवीस तास असतातच, ते चोवीस तासात कामं करायच लागतात. कामं कधी चुकलेली आहेत का आपल्याला? नाही. तर चला कांदा पोहे खाऊया मस्तपैकी. आणि तुम्ही पण कांदा पोहे खायला येणार असाल तर या. आणि मंडळी, माझे शंभर सबस्क्राईब झाल्याबद्दल मी प्रत्येकाचे धन्यवाद, अभिनंदन. तर आता नऊशे सबस्क्राईब करायचे आहेत आपल्याला आणि आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. Thank you.